हरिने माझे हरिले चित्ता, हरिने माझे हरिले चित्त, भार वित्त विसरले. आता कैसी जावो घरा, नोहे बरा लौकिक. पारखियाशी सांगता गोष्टी, घरचे कुठी खातिले. आता कैसी जाऊ घरा, नोहे बरा लौकिक. तुका म्हणे निवांत राही, पाहिले पाहे परतोनी. आता आता कैसी जावो घरा, नोहे बरा लौकिक. विठ्ठल. परमपुरुष पांडुरंग मुरारी, कमलनयन काळा गोपिका चित्त हे प्रकट निकट शोभे रुक्मिणी रम्यवाणी. सदैव बलहासं विठ्ठलं चिंतयामि. मायोगपीठे तटे मरतां परं पुंडरीकाय दासो मुनीन्द्रे. समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग.
पांडुरंग करो प्रथम पांडुरंग करो प्रथम. दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विचार, त्यांच्या कृपादाने कथेचा विचार. दुसरे चरण दुसरे चरण.
जयांची केली स्मरण होय सकळ विद्येंचे अधिकरण तेचे बंधू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कार आता. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम, ऐशी देई प्रेम काही कळा. हरिणी माझे हरले चित्त भारवित्त विसरले, आता कैशी जाऊ घरा नुभे बरा लौकिक. प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी सेवेकरता घेतलेला अभंग जगतवंदे जगद्गुरु तुकोबाराय हा अभंग गवळणीपर प्रकरणातील आहे आणि कालेच्या कीर्तनाकरता घेतलेली ही गवळण आहे. आणि या गवळणीद्वारे श्रीसंत जगतवंद्य जगद्गुरु तुकोबाराय बोलतायत. भगवान श्रीकृष्णाची आणि गवळणीची जी अवस्था झाली ती मी तुम्हाला सूचित करत आहे. गवळण काय म्हणते? त्या हरीनं माझं चित्त हरण केलंय. हा, आणि हरीनं चित्त हरण केल्यामुळे आता मी विसरले. विसरली काम धंदा, सासू सासऱ्याची नाही मर्यादा हो, विसरली काम धंदा. विसरवत काय विसरली आता? हरीने माझे हरिले चित्त भारवित्त विसरले, मी विसरले. हा देवा तुझी अशी रस झालेली आता. आता घरी कशा करता जाऊ? आता कैशी जाऊ घरा? बर, घरी गेलं तरी घरची नीट बोलणार नाही, कुठं गेली होती. हा, म्हणून इथून सुरुवात होईल.
काय सांगावं, लोकांचा लौकिक बरा नाही, लोक नीट बोलणार नाहीत. कुठे गेली होतीस, काय करत होतीस, हा, आणि म्हणून नावं ठेवतील. बर, घरची तर ठेवतीलच ठेवतील, पण बाहेरची सुद्धा ठेवतील. पारखी अशी सांगता गोष्टी, दुसऱ्यांना जर सांगितलं पारख्या माणसांना तर ती सुद्धा कुटी खातील बोट, म्हणते आ कुठं गेली होती. घरची नावं ठेवतील ठेवतील, पण बाहेरची सुद्धा ठेवल्याशिवाय राहणार नाही. तुकोबाराय सांगतात, कोणी काय करू द्या आणि कोणी काय म्हणू द्या, भगवंताशी तुम्ही एकरूप झालात ना, मग कोणी काय म्हणू द्या, तुम्ही निवांत राहा आणि निवांत पहा. तुका म्हणी निवांत राही, पाहिले पाहे प्रथुनी, आता कैशी जाऊ घरा. बरा लौकिक सरळ असा अभंगाचा अर्थ विठ्ठल. आज काल्याचं कीर्तन आहे. इतर कीर्तनाचा विधी वेगळा आहे आणि काल्याच्या कीर्तनाचा हा विधी वेगळा आहे. इतर कीर्तनामध्ये भक्ती, ज्ञान, वैराग्य या गोष्टीचं विवरण आहे, पण आज काल्याच्या कीर्तनामध्ये केवळ भगवंताचं चरित्र गायाचं असतंय. अभंगाचा सरळ अर्थ तुमच्या समोर ठेवलेला आहे. ही गवळण तुकोबारायांच्या काल्याच्या कीर्तनाकरता घेतलेली. गोड असं नियोजन मासाळवाडीचं असतंय. प्रतिवर्षाप्रमाणे गेल्या वर्षी मला वाटतंय जागराची सेवा माझ्याकडे होती, त्याच्या अगोदर मध्ये होती. आता थोडासा बदल झाला आणि आज काल्याची सेवा म्हणजे प्रसादाची सेवा ही माझ्याकडे आलेली आहे. भानुदास गीती भानुदास गीती प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ.
भानुदास गीती गात प्रसाद देतो पंढरीनाथ. आज काल्याचं कीर्तन म्हणजे प्रसादाचं कीर्तन असते. आजची सेवा माझ्याकडे आलेली आहे. सर्व मासाळवाडी कार्यकर्ते मंडळी, सदस्य मंडळी, महाराज मंडळी आणि सर्व आळंदीकर गुरुबंधू, गुरु महाराज आणि बालकलाकार, ह्या राजाचा गोड आवाज आहे बर, हिच्याकरता टाळी वाजवा एकदा. हा, की आपल्याच लेकराचं वर्णन आपण करायचं असते. बघा किती छोट आहे, कितीला रे लेकरा, सहावी.